नमस्कार मंडळी, आज मी आठ किलोचे ड्रायफ्रूट लाडू करायला घेतलेत. तर त्यासाठी एक मोठा चमचा तूप टाकून त्याच्यावर काजू आणि बदाम हे दोन्हीचे मी अशी बारीक बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते दोन्ही पण अर्धा अर्धा किलो आहेत. आता अक्रोडसुद्धा घेतले, ते मी पाव किलो घेतले. मगजबी दोनशे ग्रॅम घेतलं आहे, सनफ्लावर सीड घेतलेले आहेत दोनशे ग्रॅम आणि पंपकिन सीडसुद्धा दोनशे ग्रॅम घेतले आहे. आणि मोठा चमचा तूप टाकून ते सुद्धा एकदम मस्त असे खमंग खरपूस परतून घेतलेले आहेत. दोनशे ग्रॅम साधे मनुके आहेत हे आणि दोनशे ग्रॅम काळे मनुके घेतले आहेत, पण ते ना मी टाकताना तुम्हाला दाखवू शकले नाही, त्याचा व्हिडिओच रेकॉर्ड झाला नाही. आणि आता हे पिस्ते आहेत, पिस्तेसुद्धा दोनशे ग्रॅम घेतलेलं आहे. खसखससुद्धा घेतली आहे, ती शंभर ग्रॅम घेतलेली आहे. आणि सुकं खोबरं आहे ते चारशे ग्रॅम घेतलं आहे आणि छान असं मस्त भाजून घेतलेलं आहे. आणि हा जो मोठा चमचा आहे ना, त्याने मी चार चमचे तूप टाकून त्याच्यावर चार किलो खजूर आहेत, ते ओले खजूर आहेत, काळे खजूर, हे आपल्या हेल्थसाठी खूप चांगले असतात, तर ते मी घेतले आहेत आणि ते चांगले मॅश करून घेतले. म्हणजे आधी खजूर चांगले परतून घेतलेत आणि त्याच्यानंतर जे सगळे सुके मेवे आपण तळून घेतलेले आहेत, परतून घेतलेले आहेत, ते त्याच्यामध्ये टाकायचं आणि पीठ मळल्यासारखं अगदी छान मॅश करून घ्यायचं आणि छोटे छोटे गोळे करून त्याचे हे लाडू वळून घ्यायचे. सगळं मिश्रण एकत्र करताना मी त्याच्यामध्ये थोडीशी वेलचीसुद्धा टाकली होती, त्याच्यामुळे लाडू आपले खूप छान लागतात. आपल्याकडे चार प्रकारचे लाडू मिळतात. हे मुगाचे लाडू आहेत, ज्याच्यामध्ये मी खडी साखरेचा वापर केलेला आहे आणि हिरवे मूग आहेत. देशी तूपच मी त्याच्यामध्ये वापरते प्रत्येक लाडूमध्ये. आपल्याकडे डिंकाचे, मेथीचे, ड्रायफ्रूटचे आणि हिरव्या मुगाचे लाडू मिळतात. जर तुम्हाला हे लाडू मागवायचे असतील तर वर स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही मेसेज करू शकता किंवा कॉलही करू शकता. चला.